शंभराची नोट. ओ साहेब, अहो दुसरी नोट द्या, ही नाही चालणार तुमची शंभराची नोट. अहो चालेल की काका, काय झालंय तिला? चांगली तर आहे, कुठे फाटली सुद्धा नाहीये. अहो फाटली नाही, पण या नोटेवर पेनाला नंबर लिहिलाय, त्यामुळे आमच्याकडून घेणारा ग्राहक अशा नोटा स्वीकारत नाही. हो का काका? अरे नाही, सॉरी सॉरी, आणा ती नोट इकडे, तुम्हाला दुसरी देतो. मी नोट घेऊन पॉकेटमध्ये टाकली आणि काकांना दुसरी नोट दिली. घरी येत असताना ती नोट मी पुन्हा पॉकेटमधून काढून पाहिली तर त्या नोटेवर एक मोबाईल नंबर लिहिला होता आणि खाली अलोन असं लिहिलं होतं. अलोन म्हणजे एकटं. कोण असेल एकटं असा विचार करत मी घरापर्यंत पोहोचलो. फ्रेश होऊन टी व्हीसमोर बसलो. पुन्हा एकदा त्याच नोटेवरचे ते अलोन शब्द आठवले. पुन्हा नोट पॉकेटमधून काढून हातात घेतली. कुणाचा नंबर असेल हा? करू का कॉल? नाही, कोण असेल समोर? बोलेल का आपल्याशी? का एकटं असेल? असे असंख्य प्रश्न माझ्या डोक्यात घर करत होते. हिंमत करून मी अखेर त्या नंबरवर कॉल केलाच. समोर एका मुलीचा आवाज कानी आला आणि मी लगेच फोन कट करून दिला. समोर मुलगी असेल हे मला अपेक्षित नव्हतं. आणि अशी कोणती मुलगी असते ना जी आपला नंबर असा नोटेवर लिहून जगजाहीर करेल? काहीतरी गौडबंगाल नक्कीच आहे. मी या गोष्टीचा खूप विचार केला, पण अनेक प्रश्न समोर येत होते आणि काही करून मला त्या प्रश्नांची उत्तरं हवी होती. मी न राहून पुन्हा एकदा त्या नंबरवर फोन केला. हॅलो, कोण? आपण कोण? मी शुभम, आणि तुम्ही? नाही, माझं नाव सांगते मी, पण तुम्ही कोण? मला ओळखता का? इथपर्यंत कथा ऐकलीच आहात तर आपले चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. हेच आमच्यासाठी तुमचं प्रेम दाखवण्याचं साधन आहे. चला कथा पुढे ऐकूया. नाही, तसं पाहायला गेलात तर मी तुम्हाला नाही ओळखत, पण काही दिवसांपासून मी फक्त तुमचाच विचार करतोय हे मात्र खरं. का? असं का? अहो, तुमचा नंबर मी शंभराच्या नोटेवर पाहिला. ती नोट माझ्याकडे आली आहे आणि त्याखाली अलोन असं लिहिलं होतं. नक्की काय अर्थ आहे याचा हा प्रश्न मला सतावतोय. <laughs> अच्छा, ते होय. ते पाहून तुम्ही कॉल केलात हे ऐकून खरंच छान वाटलं. नाही म्हणजे या जगात अजूनही माणुसकी शिल्लक आहे म्हणायची. हो, पण असा नंबर जग जाहीर करण्यामागचं नक्की कारण काय आहे ते मला कळालं नाहीये. सांगाल का? खरं तर मला समजत नाहीये की आपल्या पहिल्या कॉलवरील बोलण्यात हे सांगणं कितपत योग्य आहे, पण तुम्ही फक्त अलोन हा एक शब्द पाहून कॉल केलात म्हणजे चांगले माणूस वाटता. माझं नाव उर्वशी. मी पालघरमध्ये एका अनाथाश्रमात राहते. माझे आईबाबा कोण माहीत नाही मला. लहान असतानाच ते मला या आश्रमात सोडून गेले.
आता तुम्हाला वाटेल की मला का सोडून गेले असतील, तर मी मुलगी त्यांच्या घरी जन्माला आले हे एक कारण असू शकेल. पण दुसरं महत्त्वाचं कारण हे आहे की मी अपंग आहे. मी व्हीलचेअरवरून साधी उभीही राहू शकत नाही. माझ्या या अपंगत्वामुळे माझ्याशी फारसं कोणी बोलतही नाही. दिवस कधी उजाडतो कधी मावळतो हे कधी कधी कळतसुद्धा नाही. एकाच रूममध्ये बसून सारखा हाच विचार करते की मलाही बाहेरचं जग पाहायचं आहे. गाड्यांची वर्दळ, ते ट्रॅफिक, ती गर्दी, सर्व उघड्या डोळ्यांनी पाहायचं आहे. पण बाहेर नेणार कोण? म्हणून गेली अनेक वर्ष फक्त वाट आणि वाटच पाहते. तुम्हाला हे सर्व सांगते, पण तुम्ही जास्त मनावर घेऊ नका. बरीच वर्ष मनात खूप साठलंय ना, सो आज अचानक बाहेर आलं. मी फक्त तिचं बोलणं ऐकत होतो आणि नकळत माझ्या डोळ्यातून कधी अश्रू बाहेर आले हे मलासुद्धा कळलं नाही. आपलं आयुष्य किती छान आहे ना. आपण हवं तिथे जाऊ शकतो, काहीही पाहू शकतो, खाऊ शकतो, शॉपिंग करू शकतो. पण काहींच्या आयुष्यात एवढी काही दुःख आहेत की आपली दुःख त्यांच्यासमोर शून्य आहेत. मी स्वतःला सावरलं. त्यांना म्हटलं, सॉरी, पण तुमच्या परवानगीशिवाय एक काम मी आज करतोय. मला तुमच्या अनाथ आश्रमाचा पत्ता द्या. उद्या आणि परवा हे दोन दिवस मी तुम्हाला बाहेरचं जग दाखवतोय. ते जग पाहताना मला तुमच्या डोळ्यातील आनंद माझ्या डोळ्यांनी पाहायचा आहे. माझ्या आयुष्याचं सार्थक झालं असं समजेन मी. प्लीज नाही म्हणू नका. आणि तिनं रडत रडत होकार दिला. समाप्त. मित्रांनो, कथा तुम्हाला आवडेल की नाही मला माहीत नाही, पण एक मात्र सांगू शकतो की तुमच्या आयुष्यात कितीही टेन्शन्स असू द्या, ते इतरांपेक्षा कमीच आहेत. कारण या जगात समोर हसत दिसणारी माणसं आतून खूप खचलेली असतात. म्हणून तुम्ही देवाचे आभार माना की रब ने आपको देने वालों में रखा है, मागने वालों में नहीं. अशाच नवनवीन कथांसाठी आजच आपलं Patiljee यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इथे आम्ही प्रत्येक आठवड्याला एक वेगळी कथा तुमच्यासाठी आणत असतो. मग वाट कसली पाहताय? खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करून टाका. कथेचे अधिकार लेखकास्वाधीन आहेत, सो लेखकाच्या नावासोबत ही कथा शेअर करू शकता. अभिवाचन शुभम पद्मावती हरेश पाटील, दिवा ठाणे. लेखक Patiljee, Aware Uran, Raigad.